CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अमर संस्था संचालित बालमोहन विद्यालयात आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा. रोज योगासने केल्याने आरोग्य चांगले राहते, क्रीडा शिक्षक ललित सोनवणे यांचे मत. चोपडा येथील अमर संस्था संचालित बालमोहन विद्यालयात 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. योग दिनाचे महत्त्व, योगासनाचे फायदे, योगासनामुळे आपल्या शरीरावर होणारे परिणाम किती फायदेशीर आहेत या संदर्भातला मार्गदर्शन क्रीडा शिक्षक ललित सोनवणे, प्राध्यापक सुधीर चौधरी यांनी केले. शरीराला आवश्यक असा व्यायाम प्रकार, वॉर्मअप, सूर्यनमस्कार पासून सुरुवात, नंतर योगासने, आसना, ताडासन, त्रियक ताडासन, वक्रासन, वृक्षासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, वीरभद्रासन, वज्रासन, बालासन, पवनमुक्तासन, बद्धकोणासन, भुजंगासन, वीरासन, शवासन इत्यादी आसनं घेत प्राणायाममध्ये भस्त्रिका प्राणायाम, कपालभाती प्राणायाम, बाह्य प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, उद्गीथ प्राणायाम, शेवटी शांतिमंत्र घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या योग दिनाच्या कार्यक्रमाला चोपडा संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यासह सर्व विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अमर संस्था संचलित बालमोहन लिटल हार्ट बालमोहन उच्च माध्यमिक विद्यालय या स्कूलमध्ये योग दिवस साजरा करण्यात आला. 21 जून योग दिन हा शिक्षक, विद्यार्थी, संस्थेचे व्यवस्थापक, सर्व पदाधिकारी या सर्वांच्या योगायोगाने व सर्वांनी येऊन या ठिकाणी योग दिवस साजरा करण्यात आला.
सोडा, जोरात घ्या, सोडा. श्वास आत घ्यायचा आहे, सोडायचा आहे. बंद करून उजव्या नाकपुड्याने श्वास सोडायचा आहे. पुन्हा तीच कृती उजव्या आहे आणि भुंग्यासारखा आवाज काढायचा आहे. भुंगा कसा भुन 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 करतो तसं. अरे वा, सगळे भुंगे दिसत आहे. श्वासाकडे असलं पाहिजे.
ताट बसा, ताट, वाकू नका. अगर झुक गए तो जो रोम है तो.
डोक्यावरती घेत नमस्काराची स्थिती जी आहे ती दिसते. बघा, ललित सरांकडे बघा. घ्यायचा आहे. गुडघे जे आहेत ते ताठ ठेवायचे, गुडघ्यांमधून वाकायचं नाही. गुडघ्यांचे जे आजार आहेत ते दूर होतात. मोठे वळा रेषेत घ्यायचे. स्नायू जे आहेत ते बळकट होतात.
चलो ठेवायचे, दीर्घ श्वसन करायचंय, श्वास घ्यायचा
लगेच साव आतून असलं पाहिजे. आपण सकाळी त्यांचे हसरे चेहरे बघतो, आतून आपल्याला आनंद होऊ नये म्हणून देवाघरची फुलं आहे. खेलोगे अगर बच्चों से तो रिश्ता बनेगा भगवान से. आम्ही फार भाग्यवान आहे की सगळ्यामध्ये देव हास्यामध्ये येतो. असं वाटतं की व्यक्तीला राग येतो का हसतंय. म्हणून तुम्ही फार भाग्यवान आहे की आपण हिंदुस्थानमध्ये जन्म घेतलेला आहे आणि पहिले पंतप्रधान आहे ते आपल्या देशाचे. पहिले याच्यासाठी म्हणतो की त्यांनी सुरुवात केली सर्व जगाला आरोग्य सुदृढ. आपला ते हात बोट असे
पाहिजे. हात वर, सरांकडे बघा,
आलं लक्षात, सर्वांनी करायचंय. हा फायदा कोई भी होगा, आंख उठाकर नहीं देखेगा. जो आंख उठाकर देखेगा उसकी आंख नोच लेंगे, जो उंगली दिखाएगा उसका हाथ निकाल लेंगे. ऐसे देश के पंतप्रधान उस देश में.
वाकायचंय, कोपरे खांद्याच्या गुडघ्यावर उभं राहायचंय, कट्टील दोन्ही हातांना गुडघ्याच्या मध्ये घेऊन श्वास सोडत दोन्ही हातातील जास्तीत जास्त दोन्ही हातांना ताणायचंय. जमीन स्थिर ठेवायची ही स्थिती, हातू नका, जमिनीवर ठेवायचं आहे. पाठ ताट असणं आवश्यक आहे. पोटावर झोपायचंय, खांदा एवढं अंतर घेऊन पायाचे पंजे बाहेरच्या दिशेला आणि टाचा आतल्या दिशेला ठेवायचे आहे. दोन्ही हात कोपऱ्यातून वाकून डाव्या उचलायचे, हात कोपऱ्यातून वाकून जमिनीवर, कोणी बोलायचं नाही, त्या दिशेने ठेवायचे. हनुवटी जमिनीला टेकवत हाताने पायाचे बोटे पकडून श्वास घेत आरामसे.
कम से कम सुबह 5 मिनट और सोने तुम्हारे शरीर में भेज दी है, पाक होकर भेजी है. धीरे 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 दिमाग से सीने तक आ जाओ, सीने से नाभि तक आ जाओ, नाभि से घुटने तक आ जाओ, धीरे धीरे.